गाईस, आम्ही चाललोय आता आमच्या नदीवर.
मोरे कंपनी चाललोय वडापावची पार्टी करायला.
आधी आम्ही नदीवर जाणार आहे, मग नदीवरून.
आणि आमचं काले आहे आमच्या सोबत.
थांबा थांबा, तुम्हाला फ्लॅश मारून दाखवते.
फ्लॅश.
थांबा थांबा, तुम्हाला फ्लॅश मारून दाखवतो. हा एवढ्या दिवसात पण दिसत नाही हो, एवढा काले आहे.
फ्लॅश मारते.
दिसला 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 दिसला.
वरती पण दिसलं पाहिजे. जाऊ का खाली? बसू की उभी राहू?
हे सुधी.
आम्ही गाव फिरायला आलोय आमचं हे बघ.
आमचं जस्ट फिरून झालं, आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला दिसतंय का हे किती सुंदर आहे बघा.
नक्की या एकदा कोकणात. आणि खास
अरे काहीच नाही आहे कोकणा, म्हणजे काय बोलतात ग, बाकीचे जे प्लेसेस आहेत जिथे तुम्ही बोलता की अरे एवढं चांगलं सुकून आहे, इथे सुकून आहे, तुम्ही कोकणात या.
नाही, पण बाकी मंथ मध्ये येण्यापेक्षा गणपतीमध्ये एकदा नक्कीच येऊन जा.
गणपतीत या. प्लीज, कोकणात तर याच याच.
पाहिजे तर आमच्या टेरेसवरती राहा.
टेरेस खूप आहे, तुम्ही या.
आणि
झोपायची खायची सोय आमच्याकडून पण नाही, पण खरंच मस्ती नाही, तुम्ही कोकणात एकदा ट्रिप करा तुमच्या फ्रेंडसोबत, कारण खूप सुंदर आहे कोकण. Please you must visit. आता आम्ही चाललोय घरात, तोपर्यंत तुम्ही काही शॉर्ट्स एन्जॉय करा. धक्का मारतोय, धक्का लागतो.
Side side हो.
आगमन होत आहे. मोरे कुटुंबाचे आमचे गवर येते, आमची भावकीची गवर.
हा, तर गवर आता आले.
आमची भावकीची गवर येत आहे. थोड्याच वेळात आमच्या सत्यनारायणाची महापूजा आहे. तरी सहकुटुंब सहपरिवार आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा.
त्यांनी हॉर्न वाजवला नाही पाठी बघितलं ना.
काय?
घ्या वहिनी घेते छान एक येतोय दुकाना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि माहेर. दीपकरावांनी दिलं मला सौभाग्याचं आहे.
गुरुला पाठवतो, तुझ्या बांधणी झाली का पाठवतो.
मग ती ना नंतर चेहरा काळपट दिसतो का त्या पितळे, आपण बोलतो ना पितळेची असते ती, पण नंतर नाही तो बाहेर गेला की काळा म्हणजे असं.
घबरा, कोणा बोलते? घबरा. नाही जेवले, फोनच नाही आले, पण जेवले. मी पण यांना फोन आला म्हणून का? काय निघालीस काय? जसं काय मुंबईत निघाली मला विचार. मग गुरु चालू आहे, बरोबर आहे.
ए उपी.
आपल्या डाव्या बाजूला.
ओपी ओंकार पवार.
असं समोर बघितलं पाहिजे बस. नाही, खाली नाही, सरळ समोर आहे, समोर आहे. हा, बरोबर. आणि तिकडे गेली. हा.
कशाला आलेले तुम्ही?
गौरी आली, गौरी आली काय? हे आम्ही परत परत परत. दादा दादा. गाईस, आम्ही आता चाललो गिरीकोंडी, म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याच्यावरच्या साईडला एक गिरीकोंडी म्हणून अशी एक जागा आहे, जिथे खूप चांगला स्पॉट आहे. तुम्हाला मी आता दाखवते. सो आम्ही सगळे कझिन चाललो आहे. So let's go. जाम स्ट्रगल घेऊन जावं लागतंय. ठीक आहे, चला. Hello guys.
चलो गिरीकोंडी.
सबस्क्रायबर जातील पळून.
आईला.
ए, रुक रे, रॅन्डम.
चलो जंगल में चलो.
चलो.
अवघड आहे बाबा, गावात गावचं अवघड आहे. एवढ्या जंगलातून कसं जायचं आपण? खूप जंगल आहे. ढिंच्याक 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 ढिंच्याक.
तू कुठे एवढा हिरो बनतो? छाती टाईट करून येतो मस्त की पोज देत. हाय.
चलो भाई लोग, चलो बहन लोग.
आधी इकडे या, वर नाही या.
पडला पडला, पडला. कोण पडलं?
काय प्रकार मनीष, तुला काय वाटतं?
मम्मी! ए, मला नाही जमणार. ए, इकडे दाखव, इकडे. बाय हो, मी आली ताई.
झाडं झाडं.
ए, आली, आली. भिगोगी रे, भिगोगी. ढिंच्याक, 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 ढिंच्याक.
आम्ही जस्ट भिजलो. ती क्लिप मी काढली आहे थोडीफार, तर तुम्हाला दाखवेल. आता मी चालली आहे घरी.
तर आम्ही आज आलो होतो गिरीकोंडीवर. आम्ही आता फुल भिजलोय.
हा,
घरात जाऊन आमच्या आता चंपी होणार आहे एका बाजून.
ओरडा खाणार आहे आम्ही घरी जाऊन.
सगळे आम्हाला एका ह्या काठीला ना, हे ह्या काठीवर इथं देणार आहे, इथं ह्या काठीवर ना इथं देणार आहे. आमच्या सगळ्यांच्या 8 जणांच्या पडणार आहे. मजा बघा या.
आता आम्ही घरी चाललोय. आम्हाला आता मस्तच ओरडा भेटणार आहे. मला भीती वाटते आता आमची मम्मी पप्पा काय रिएक्ट करणार, कारण की घरी कोणालाच नाही माहिती आम्ही आज भिजणार होतो.
हे भिजलं वाटत नाही आपण.
पण ॲक्च्युली आमच्या कझिन्स लोकांनी आम्हाला भिजवलं, त्यात आमची चुकी नाही. हा तर पूर्ण मजा घेत होता.
चल पटकन.
बघू घरी जाऊन बघूया. गाईस, तर आता मी फायनली गिरीकोंडवरून आलेली आहे आणि thank गॉड की मला शिव्या भेटल्या नाही, कारण की मी जेव्हा घरी होती तेव्हा कोणच घरी नाही आलं आणि thank God आम्हाला शिव्या नाही भेटल्या.
काय त्या दोघीच आहेत. ते वर मजा आल्या. हा, आमचा पोपट झालेला आहे, फुल पोपट फुल.
हा फुल आमचा पोपट झालाय, पण ठीक आहे, आम्हाला ओरडा नाही भेटला, ठीक आहे.
आम्हाला वाटलं की अरे काका काय नाही बोले काका.
तर आता विसर्जन आहे, विसर्जनाची क्लिप मी तुम्हाला दाखवते. पण आता थोडं मम्मीचे ब्लॉग्स मी काढते, थोडेफार क्लिप मम्मीचे. ॲक्च्युली आमच्यासोबत कालच खूप मोठा सीन झाला होता. त्या भावकीतलं एक जण वारलं, त्यामुळे कोकणामध्ये अशी रीत असते की आपल्या भावकीत जर कोण वारलं असेल तर पूर्ण भावकीमध्ये गणपती जे असतात ते ऑन the spot विसर्जन केलं जातं. तर त्यामुळे आम्ही कालच आमचं गणपती विसर्जन केला होता. तर आज मेन विसर्जनवाला हे दिवस आहे. तर आज फायनली सगळ्या गणपतीचं विसर्जन होत आहे. सो आम्ही लपून लपून जाऊन आणि सगळ्यात आधी जाऊन आम्ही बसून सगळे गणपती बघणार आहोत. तर ॲक्च्युली आम्ही गणपतीच्या जवळ जाऊ नाही शकत, कारण सुतक म्हणून काहीतरी असतं जे आमच्या इथे खूप पाळलं जातं. त्यामुळे आता आम्ही चाललो आहे गणपती विसर्जन बघायला आणि एकदम कोपऱ्या कोपऱ्यातून <laughs> आम्ही एन्जॉय करतोय थोडंसं. तिथे ढोल वगैरे वाजतोय, बाकीचे लोक येतात मागून.
आहे देख कोली.
अरे ना, इथून वरतून पूर्ण
आता फायनली आमचं म्हणजे आमचं कालच विसर्जन झालं आहे, पण आज आमच्या पूर्ण वाडीतल्या लोकांचं विसर्जन झालं आहे. आणि असं बघताना खूप वाईट वाटतंय, कारण आम्ही दरवर्षी असे नाचत वगैरे जातो, पण आज सगळे असे धूमधमाकात येत आहेत, तर मला थोडं खूप वाईट वाटतंय बघायला. बघवत नाही. काल तर एवढं वाईट वाटलेलं ना, आम्ही असंच धावत धावत त्या गणपतीला असं विसर्जन करत आणत होतो. पण ठीक आहे, जाऊ दे, आता काय बोलायचं होत. सो फायनली आमचं विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे वडापाव खायला, कारण काल आम्ही गेलेलो तर आमचा फेवरेट वडापाववाला बंद होता, म्हणून आता आम्ही चाललोय वडापाव खायला. तर सगळे चाललोय. हा आहे आमचा भाऊ, सगळ्यात लहान. गण्या, किती रुपये भेटले तुला?
एक मी बघितलेलं, ही मुलगी मोबाईलवर चालली आहे ना, तिने मला पकडून नेलेलं. कसं पण मी हात सोडला आणि घेतलं. मग एक कोणतरी दादा होता, तो तोडला. ते बघ तिथे पण आहे, ते पण मी उचलून घेतले.
ओके.
डाल दे खिसे में.
काय सर, आम्ही जस्ट पोचलो आहोत. वडापाव वगैरे खाऊन आमचं झालं आहे. आता आम्ही आलो आहे थोडं चिल करायला. परत पर्यामध्ये आलो आहे. पर्या म्हणजे जिथे आम्ही कपडे धुतो, दगडी असतात अँड तिथे वॉटरफॉल टाईप असतं. तर जस्ट आम्ही इथं तिथे चिल करायला आलो आहे. अँड I think हा शेवटचा ब्लॉग असेल, कारण उद्या आम्ही निघतोय मुंबईला. अँड मला अजून खूप बोलायचं आहे तुमच्याशी, सो थांबा. इकडे आता जरा चर्चा चालली कसल्या तरी गोष्टीवर. सो मी तुम्हाला बोलले होते की मला तुमच्याशी बोलायचं आहे, तर ॲक्च्युली जरा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता आमच्या वाडीमध्ये. आमचं जे मोठं घर आहे, जे माझा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं असेल, त्या मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की हे जिथे पालखी बसते पहिली, ती आमचं मोठं घर आहे. एक बाबा ऑफ झाले. तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपल्या भावकीतलं जर कोण वारतं तर आपल्या पूर्ण वाडीतल्या लोकांचं पूर्ण गणपती बसलेले असतात, तर ते विसर्जन करवतात पटापट. आणि पटापट विसर्जन केल्यामुळे आमचं सगळं ऑलरेडी मूड ऑफ झाला होता. म्हणजे जास्त मी ऑलमोस्ट रडायलाच आलेले, because मला भेटलाच नव्हतं पाया पडायला. सगळं एक्साइटमेंट लेवल सगळंच असं गेली, कारण की मी तुम्हाला बोललेली की हे ब्लॉग पार्टमध्ये येतील, पण आता मी फक्त हा ब्लॉग एकाच पार्टमध्ये करणार आहे. ठीक आहे, पण आम्ही थोडीफार मजा केली इकडे तिकडे जाऊन थोडीफार, कारण की आमचं सगळे कझिन एकत्र येऊन भेटलो वगैरे. इथे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच की मी काय कशाबद्दल बोलते. सो फायनली हा ब्लॉग इथेच एंड होतो आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
गाईज, आम्ही आता जस्ट निघालो आहे आणि आम्हाला सोडायला सगळे लोक आलेत आणि खूप छान वाटतंय. सगळे आम्हाला सोडायला आलेत, आमचं सगळं सामान वगैरे सुद्धा सोडायला आलेत. बघा या बायका पण आहेत.
देखो गाइस, यही प्यार होता है.
सगळे सोडायला आलेत आम्हाला मॅक्सी घालून.
मॅक्सीवर आहेत सगळे सोडायला, बाय बाय करायला.
बघ कसं वाटतंय ते हिरवं हिरवं.
हे सब हमारा परिवार है.
बघ ना कसं वाटतंय वरती.
आज आमचा परिवार आहे.
Bye bye.
परिवार आलाय सगळा पूर्ण. हे बघा.
हेच प्रेम असतं गाईज, अजून काहीच नसतं.
खरंच हे खरं आहे. दुसऱ्या लोकांची काय गरज आहे आपल्याला? आपलेच मस्त कझिन्स आहेत आणि खूप जास्त मिस करणार.
कोकणच इतकं सुंदर आहे तर माणसं सुंदर असणारच यार.
मी तरी खूप मिस करणार आहे हे दिवस जे होते, भले पुढे काय घडू दे.
हा ग, कोकणच इतकं सुंदर आहे तर कोकणातली माणसं पण असणारच ना.
बरं, आणि मी खूप जास्त मिस करणार आहे हे दिवस खूप जास्त मिस करणार आहे. आता आम्ही चाललो आहे मुंबईला. I guess मी इथेच एंड करते हा व्लॉग. सो येस, कुठं चालले तुम्ही?
सोडायला.
सोडायला. हे बघा मॅक्सीवर आलेत सगळे.
मग काय, आमच्या आम्ही गावातच आहोत ना.
युट्यूब वर दिसणार आहेत तुम्ही लोक, हाय करा.
Hi, bye, tata, bye bye.
चलो चलो, बाय कोकण. आपण भेटूया पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी. बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.
गेले तुझे दिवस? खूप छान गेले, असं वाटतच नाही की परत जावं, पण काय
रडली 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 काय
हाय गाईस.
करायचं, जावं लागणार.
करणार, काय जावं लागणार. रडली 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 रडली.
बाय.